नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर मध्य या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात सोलापूर शहरातील सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील 45 वार्डांचा समावेश होतो. शहरी मतदारसंघ असल्या कारणाने भौगोलिकदृष्ट्या क्षेत्रफळ कमी आहे आणि 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघास 249 क्रमांक दिलेला आहे. हा सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघ सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे या विजयी झाल्या होत्या. त्यांना 51,440 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे MIMचे उमेदवार हाजी फारुख शाब्दी यांना 38,721 मतं मिळाली होती. अशा प्रकारे 12,719 मताच्या मताधिक्याने प्रणिती शिंदे या या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. 2009 पासून प्रणिती शिंदे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आता अलीकडेच झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे या खासदार झालेल्या आहेत आणि म्हणून आता ह्या सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघातून येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून कोणाला उमेदवारी दिली जाते हे बघणं उत्सुकतेचं ठरेल. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं, तरी देखील काँग्रेसच्या विद्यमान आमदार प्रणिती शिंदे याच विजयी झाल्या. त्यांनी MIMचे तौफिक शेख यांचा पराभव केला होता.
शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, भाजपच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि Communist Party of India Marxist पक्षाचे नरसय्या आदम हे पाचव्या क्रमांकावर होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील विद्यमान आमदार प्रणिती शिंदे याच विजयी झाल्या. त्यांनी MIMचे हाजी फारुख शाब्दी यांचा पराभव केला होता. अपक्ष उमेदवार महेश कोठे तिसऱ्या क्रमांकावर होते, तर शिवसेनेचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर आणि पाचव्या क्रमांकावर कम्युनिस्ट पार्टीचे नरसय्या आदम मास्तर होते. शिवसेनेमध्ये बंडखोरी झाल्या कारणाने शिवसेनेच्या मतविभाजन झालेलं दिसून आलं आणि दुसऱ्या क्रमांकावर MIM राहिलेले या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून दिसून आलं. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसकडून कोणाला उमेदवारी दिली जाते आणि महायुती आणि महाविकास आघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.